देशातील सर्व राज्यांमध्ये विविध ठिकाणी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मोर्चे निघत आहेत. त्याच धर्तीवर आता अमरावती येथे सुद्धा अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी मोर्चा काढलेला आहे आणि त्यांनी त्यामध्ये विविध प्रकारच्या मागण्यासुद्धा करण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये मुख्य मागणी म्हणजे त्यांची सरकारी कर्मचारी म्हणजेच की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना राज्य सरकारच्या सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा अशी त्यांची मागणी होती. आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युटी या संबंधातली सुद्धा त्यांची एक मागणी होती की त्यांना ग्रॅज्युटीसुद्धा देण्यात यावी. महिला व बाल विकास विभागाच्या मुख्य कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. मदतनीसताई आणि सेविका ते खूप मोठ्या संख्येने त्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. राज्य सरकारच्या सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा व ग्रॅज्युटीसुद्धा सुरू करण्यात यावी अशी त्यांची मागणी आणि तसेच मानधन वाढसुद्धा करण्यात यावी अशा मागण्यांसंदर्भात हा मोर्चा काढलेला होता. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचा अमरावतीमध्ये खूप मोठा मोर्चा काढण्यात आलेला आहे. महिला व बाल विकास विभागाच्या मुख्य कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. मोर्चामध्ये खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई सहभागी झाल्या होत्या. राज्य सरकारचा सरकारी कर्मचारी दर्जा देण्यात यावा तसेच ग्रॅज्युटीसुद्धा देण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी त्यांनी हा मोर्चा काढलेला होता. अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या विविध ठिकाणी असे धरणे आंदोलन चालूच आहे. त्यांच्या या मागण्यांसाठी त्यांनी वेळोवेळी धरणे आंदोलन आणि मोर्चे काढलेले आहेत. असेच आता विविध राज्यांमध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई असेच आंदोलनं करत आहेत आणि जोपर्यंत त्यांच्या मागण्या हे त्यांना मान्य होत नाहीत तोपर्यंत असेच मोर्चे ते काढत राहणार आहेत. त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे नियमित करण्यात यावं तसेच ग्रॅज्युटीसुद्धा लागू करावी अशा मागण्या घेऊन त्या धरणे आंदोलनं करत आहेत. तर खूप मोठी बातमी अमरावतीमध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचा महिला व बाल विकास विभागाच्या मुख्य कार्यालयावर मोर्चा झालेला आहे आणि त्या मोर्चामध्ये खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई ह्या हजर राहिलेल्या आहे, सहभागी झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.